नमस्कार फेसबुक फॅमिली, आज रक्षाबंधन आहे. सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी आपापल्या बहिणीकडून राखी बांधून घ्या किंवा तुम्ही राखी बांधा त्यांच्याकडे जा. कुठले भांडण तंडण असेल तर ते मिटून घ्या, कारण की आज खूप पवित्र दिवस आहे आज रक्षाबंधनचा. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. का ना कोमल?
हो.
अरे चल नाश्ता आज हे बनव बरं. चहा आज काय झाला का नाही अजून? चहा नाही झाला,
हे चहा झाला नाही तर काय, चहा ओनली आज फक्त, नाश्ता नाही, चहाच.
नाश्ता नाही झाला, फक्त चहा आहे का? आजचा मेनू काहीच नाही का? काय म्हणते ना आज ही, काय म्हणते नाही फेसबुक फॅमिली, तुम्ही निकडून रोज नाश्त्याचा व्हिडिओ टाकताय आणि आज नाही का चहाच आहे.
त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे रोज नाश्ता असं एखाद्या दिवशी चहा पेलो म्हणून काय बिघडत आहे.
एका दिवशी चहा पिऊन काय बिघडते?
हां, जेवण तर करायचंच आहे. चहाचा टाइम म्हणलं चहाच करेन ना, का लगेच नाश्ता करू?
बरं ठीक आहे. आज मित्रांनो आज फक्त चहाच बरं का आपल्याला, आज नाश्ता वगैरे काहीच नाही, आज फक्त चहा आहे सकाळ सकाळ. आमच्या या सगळेजण चहा प्यायला.
या चहा प्यायला सगळे.
तुम्हाला तर मगाशी सांगितलं की रक्षाबंधन आज आमचा स्वराज आणि स्वराचा आज पण आम्ही रक्षाबंधन मस्तपैकी व्हिडिओ शूटिंग करणार आहे. मी मी ते फेसबुकला पण अपलोड करणार आहे आणि मी सुद्धा माझ्या बहिणीकडे राखी बांधायला जाणार आहे किंवा मी तिला इकडे बोलवणार आहे, त्याचा पण मी व्हिडिओ शूट करणार आहे. का ना कोमल? आणि कोमलने पण सकाळी सकाळी राखी बांधली
आणि मी सकाळीच रक्षाबंधन केलं.
आणि कोमलने सकाळी रक्षाबंधन केलं, तो पण व्हिडिओ मी टाकतो. आणि गावाला पण कोमलने फोन केला होता तिच्या पप्पाला, तिच्या भावाला, कारण की खूप लांब असल्यामुळे काय ते येऊ नाही शकले. आताच आम्ही गावाकडून आलतो. का रे स्वराज? हा बघा स्वराज काय म्हणतोय. स्वराजला आमच्या इथे बसायचंय. हम्म जर
आमच्या स्वराला उठलं की चहा दूध लागता. इकडे बघा, आलाय आणि किचनवर येऊन बसलाय लगेच.
आमच्या स्वराजला ना उठलं की लगेच चहा दूध लागतं बघा, इकडे बघा लगेच किचनवर. स्वराज प्यायचं तुला चहा दूध प्यायचं का लगेच? हम्म प्यायचं का? प्यायचं चहा दूध? हम्म पी मग, पी लवकर. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आमचे? व्हिडिओ आवडतात का? आपण थोडे आता कॉमेडी कॉमेडीचे पण व्हिडिओ टाकू, कामाच्या रील्स आणि कोमलसोबत पण आपले रील असतात. का कोमल?
हम्म.
आम्ही रीला टाकतोय कारण की एक आवड म्हणून करतोय, एन्जॉय म्हणून करतोय. असंच असं काही नाही की एक लाईफमध्ये थोडं नाही का एन्जॉय पण केला पाहिजे आणि थोडं आपल्या आपल्या मनाप्रमाणे पण जीवन थोडं जगलं पाहिजे. लोक काय म्हणतेन, लोक लोक कमेंट काय करतेन किंवा लोक आमच्याबद्दल काय विच- वाईट विचार करतेन, आम्ही त्याचा कुठलाही विचार करत नाहीत.
दूध दिलंय नाही.
फक्त आम्ही आमचं रिअल जीवन आणि रिअल लाईफ दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
चला चहा प्यायला.
मित्रांनो, Follow करा आणि कमेंट करा आणि आमचे व्हिडिओ बघत जा.
त्यांना म्हणा चहा प्यायला या. हा.
आणि आपण असेच कामाचे आणि घरातले फॅमिली ब्लॉग बनवतो. हां, thank you thank you Swaraj, thank you म्हण, बाय कर स्वराज. स्वराज, ए स्वराज, बाय कर ना. Bye, thank you. चला कोमल, बाय करा.
चला बाय.
हां, thank you.